Induction rural H I V AIDS समजून घ्या, सुरक्षित रहा. नमस्कार, आज आपण एचआयव्ही एड्स विषयी माहिती घेणार आहोत. एचआयव्ही कसा होतो? एचआयव्ही या तीन मुख्य मार्गांनी पसरतो. संक्रमित व्यक्तीशी असुरक्षित लैंगिक संबंध, संक्रमित रक्त चढवणे किंवा वापरलेली सुई वापरणे, संक्रमित आईकडून बाळाला गर्भधारणेदरम्यान, प्रसूतीवेळी किंवा स्तनपानाद्वारे. आता पाहूयात एचआयव्ही कसा होत नाही. एचआयव्ही हात मिळवून, एकत्र जेवण करून किंवा शौचालय वापरून होत नाही. हा विषाणू हवेतूनही पसरत नाही, म्हणूनच अशा रुग्णांपासून दूर राहण्याची गरज नाही. आता पाहूयात उपचार आणि तपासणी. एच आय व्हीसाठी नियमित तपासणी आणि सुरुवातीपासून उपचार हे खूप महत्त्वाचे आहेत. आजकाल ए आर टी म्हणजेच अँटी रेट्रोव्हायरल थेरपीमुळे एचआयव्ही संक्रमित व्यक्तीही दीर्घकाळ निरोगी जीवन जगू शकतात. एचआयव्ही झालेल्या व्यक्तींना टीबी होण्याचा धोका अधिक असतो, त्यामुळे टीबीचे निदान झालेल्या प्रत्येक व्यक्तीची एचआयव्ही तपासणी करणं आवश्यक असतं. गरज असल्यास त्यांना योग्य उपचार आणि सेवा तात्काळ मिळवून द्या. आता पाहूयात आशाताईची भूमिका. गावातील लोकांमध्ये या विषयावर जनजागृती करा. तपासणीसाठी प्रोत्साहन देणं, गर्भवती महिलांची एचआयव्ही तपासणी सुनिश्चित करणं, संक्रमित व्यक्तींवर कोणताही भेदभाव न करता त्यांना मानसिक आधार देणं. त्यांना सांगा, लाज नको, जागरूकता हवी. स्त्रियांचं आरोग्य सुरक्षित ठेवलं तर त्यांचं कुटुंब आणि समाजाचंही भविष्य सुरक्षित राहील. त्यामुळे आशाताई, प्रश्न विचारायला, माहिती द्यायला आणि वेळेत उपचार घ्यायला तुम्ही त्यांचा आधार बना, कारण तुम्ही त्यांना सशक्त आरोग्याची दिशा दाखवू शकता. आपल्या गावात जनजागृतीसाठी हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.